आज सोमवार आहे, आमच्या इकडचा बाजार आहे, म्हणून आमच्या आईनं बाजारातनं भाजीपाला आणलेला आहे. बाजारातनं आमच्या आईनं झेंडूची फुलं आणलेली आहेत, ती एका टोपल्यामध्ये भरून ठेवलेली आहेत. आमच्या आईने इथं भाजी आणलेली आहेत. आज सोमवार, आमच्या इकडचा बाजार असतो, म्हणून आमच्या आईनं बाजारातनं ओल्या शेंगा, कोबीचे गड्डे, वांगी, केळी आणि चवळी, वरणा, कांदापात, मेथी, कोथिंबीर, घेवडा अशा भाज्या आणलेल्या आहेत. ते आता सॉर्टिंग करून ठेवणार आहे. आता सर्व शेंगा एका पातेल्यामध्ये घालून ठेवल्यात, ठेवते आता त्या व्यवस्थित. माझी आई इथं कांद्याची पात चिरत आहे. ऑलमोस्ट सर्व कांद्याची पात चिरून झालेली आहे आणि उरलेली चिरत आहे. आधी पूर्वतयारी केली म्हणजे भाजी करताना बरं पडतं आपल्याला.
अन्वी आमची काय कराली बघा. पुढं ये जरा, पुढं ये. हां, मागं जा जरा आणि जरा मागं जा. हां हां, बरोबर, तिथंच थांब. काय करते अन्वी? कशानं?
आज आपण करणार आहोत रव्याचे आप्पे. त्यासाठी इथं रवा भिजत घातलेला आहे. त्यासाठी आपण मिक्सरमधून वाटण करून घातलेलं आहे. वाटणामध्ये आपण हिरवी मिरची, कोथिंबीर, थोडेसे जिरे, मीठ थोडंसं आणि त्यामध्ये पाणी घालून ते पाणी रव्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. हे वाटण कमीत कमी 15 ते 20 मिनटं भिजत ठेवायचं चांगलं, म्हणजे रव्यामध्ये या सर्व वाटणाचा अर्क उतरतो.
हे पहा, आप्पे केलेले आहेत. आता आज रविवार आहे, सुट्टीचा दिवस, त्यामुळे इथं आप्पे केलेले आहेत. आप्याचं पीठ भिजवलेलं आहे. झटपट होणारे असे रवा आप्पे केलेले आहेत. आता आप्पे उलटून घेतलेले आहेत. दोन्हीकडं चांगले खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत.
असे आप्पे पात्रावर तेल घालून असे आप्पे सोडलेले आहेत. आता हे आपण चांगले खरपूस भाजून घेऊ दोन्हीकडं आलटून पलटून. आता असे आप्पे पलटलेले आहेत. अशा प्रकारे दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घेतलेले आहेत. नमस्कार.
नमस्कार.
जाणी जे यज्ञ कर्म. हां, खा आप्पे. कसे झाले आप्पे? हां हां, खाता.
दिसतंय फोनमध्ये.
आणि दिसतीस मला, आप्पे खायले तू. कसे झालेत आप्पे? हां.
चांगले.
हां.
आर्टिकल.
हम्म.